हाय, हॅलो, नमस्कार सर्वांना. कशा आहात सगळेजण? मस्त मजेत ना? तर मजेतच असायला पाहिजे. तर आजचा व्हिडिओ खूप स्पेशल आहे. स्पेशल म्हणजे स्पेशल असं काही नाही, पण आज आम्ही जाणार आहे थोडंसं बाहेर. बाहेर म्हणजेच की मागच्या आठवड्यात, म्हणजे आता जो वीकेंड जो गेला ना, वीक डे जे गेले म्हणजे हा आठवडा, तर त्या आठवड्यामध्ये भरपूर सारं काम होतं ऑफिसचं आणि त्याच्यासोबतच ना घरातले पण एवढे सारे कामं होते, म्हणजेच क्लिनिंगचे वगैरे, कारण की घर खूप जास्त खराब होतं. आणि मग लॉग आउट केल्यानंतर मी ते सगळे कामं करत बसायचे. त्याच्यामुळे ना असं खूप असा स्पेशल असा टाईम काही भेटलाच नाही. तर म्हटलं आज आहे सुट्टी, तर मग जाऊयात म्हटलं कुठेतरी छान असं बाहेर. तर त्याच्यामुळे आज आम्ही जाणार आहे बाहेर. बाहेर म्हणजे असं काही स्पेशल ठिकाण वगैरे पाहायला जाणार नाही, कारण की आम्ही संध्याकाळी जाणार आहे आता, म्हणून आता जवळपास 6-5:30 वाजलेले आहेत. तर मग म्हटलं जाऊयात. आणि आज आम्ही जाणार आहे अटल ब्रिजला. आणि तिकडनं ना म्हणजेच यूट्यूबवर वगैरे सर्च केल्यानंतर जर असं सर्च केलं ना की टॉप 10 प्लेसेस इन Ahmedabad असं, तर त्याच्यामध्ये एक प्लेस नक्कीच येतं, ते म्हणजेच माणेक चौक. तर तिथे जे आहे ना स्ट्रीट फूड खूप छान मिळतं आणि ते फक्त नाईटलाच असतं, असं काहीसं आहे. तर मग म्हटलं चला तिथे जाऊयात आणि तिथे जाऊन बघूयात कसं असतं आणि तिथूनच खाऊन पण येऊयात असं. आता खायचं ठिकाणी तर नुसतं कोणी बघायला वगैरे तर जातच नाही. तर मी अशी छान अशी रेडी झालेली आहे आणि हेअरकटचा छान असा मी फायदा घेतलेला आहे. खरं तर ना मागच्या वर्षामध्ये म्हणजेच 2025 आणि 2026मध्ये ना आता जसं की सगळ्यांनाच माहिती आहे अजितदादा पवार यांचं निधन झालं विमान क्रॅश झाल्यामुळे. तसं तर लाईफ एवढी अनप्रेडिक्टेबल झाली आहे ना की कधी कोणाला कुठे आणि कसं होईल काय होईल काहीच सांगता येत नाही. म्हणजे आता त्यांनी जेव्हा ते विमानामध्ये बसले होते तर त्यांना असं वाटलं पण नसेल की असं काहीसं होईल म्हणून. तर खरं तर अशा ज्या गोष्टी असतात ना तर त्यांच्यामुळे असं वाटतं की जे आहे आपल्या लाईफमध्ये, जे समोर आहे आणि जे आपल्यासाठी चांगलं आहे किंवा आपल्या मनाला जे चांगलं वाटतंय ना तर ते जगायचं आणि त्या गोष्टी करायच्या. ॲटलिस्ट मी हे म्हणजेच खूप जास्त शिकले, कारण की कसं आहे ना, कोण आपल्याला काय बोलतं काय म्हणतंय याच्याकडे जर लक्ष देत बसलो ना आपण तर आपलं अख्खं आयुष्य चाललं जाईल. आणि ज्यावेळेस आपण एका एजपर्यंत जेव्हा आपण पोहोचू ना तर तेव्हा आपल्याला असं वाटेल की भाई मी काय केलं एवढे दिवस, म्हणजेच मी अख्खं आयुष्य लोकांचा विचार करण्यामध्ये घालवलं किंवा काय केलं. त्याच्यामुळे आपल्याला काय वाटतंय, आपल्याला चांगलं वाटतंय ना, हो, पण एक गोष्ट मेन असते की ती गोष्ट वाईट नको, चांगल्या गोष्टींचा चांगल्या ह्याने विचार करायचा आणि जर आपल्याला त्या गोष्टी पटत नसतील तर त्या मार्गाला जायचं नाही किंवा काहीच बोलायचं नाही, रिॲक्शन द्यायची नाही मेन म्हणजेच. तर असं माझं काहीसं आहे. आणि खरंच खूप लाईफ अनप्रेडिक्टेबल झाली आजकाल सगळ्यांचीच. आणि हे सेंटेन्स ना आजकाल सगळे सगळे सगळेजणं बोलतात. तर आहे, छान आहे तोपर्यंत जगून घ्या सगळेजणं, मी तर असंच म्हणेल. म्हणजे मी ना असं प्रत्येक वेळेस ना असं मी थोडा थोडा असं खूप जास्त विचार करते की नाही करायचं आहे आपल्याला काहीतरी असं काहीतरी. आणि तर चला जातो आम्ही. माझं खूप सारा लेक्चर तुम्हाला जवळपास 4 मिनिटाचं बोर झालं असेल.
त्यानंतर मग निघता निघता जवळपास 6:15 ते 6:30 होऊन गेले होते आणि मग रस्त्याने पण भरपूर सारी ट्रॅफिकसुद्धा लागली पुढे जाऊन आणि सिग्नलवर सिग्नल खूप सारे लागत होते.
तर लाल दरवाजा जो आहे ना, तर त्याच्यापासून पुढच्या साईडला हे माणिक चौक आहे, जे की रात्री स्ट्रीट फूडसाठी खूप फेमस आहे. तर आज आम्हाला खूप जास्त ट्रॅफिक झाली म्हणून लागली, म्हणून खूप लेट झालं यायला. आणि इथं संध्याकाळी किती गर्दी असते होय ना? हां, खूप गर्दी असते आज. आता जरा संध्याकाळ लेट झालं आहे, 8 7:30 झाले, त्यामुळे कमी गर्दी.
त्यानंतर गेल्या गेल्या सगळ्यात आधी आम्हाला हा जामून शॉट्सचं दिसलं आणि हे आम्ही यूट्यूबवरती भरपूर सारं बघितलेलं होतं. त्यामुळे म्हटलं आपण मग अभिजित म्हटलं की सगळ्यात आधी आपण हे पिऊन बघू. तर काय नाही, फक्त जे आपले जामून असतात ना, तर ते छान म्हणजे त्यांनी फ्रोझन करून ठेवलेले असतात आणि ते मग ते अशा प्रकारे ना ते देतात आणि खूप छान लागतं. आणि ते ग्लासाच्या ज्या वरच्या साईडला आहे ना, तर ते थोडंसं असं मीठ वगैरे लावतात. त्यामुळे ज्यावेळेस आपण जसं याला खातो, म्हणजे जामून खातो ना, तर ते मीठ लावून खाल्ल्यानंतर कसं लागतं, अगदी सेम तसंच लागतं आणि खूप छान लागत होतं. मला तर खूप आवडलं, म्हणजे अभिजितला पण खूप आवडलं. आणि त्यानंतर मग ना इथे असे बाहेर जे दुकानं आहेत ना, तर ते क्लोज झाल्यानंतर इथं सगळे हे स्ट्रीट फूडचे स्टॉल लागतात. त्यामुळे मग आम्ही ज्यावेळेस पोहोचलो ना, तर त्यावेळेस नुकतंच त्यांचं म्हणजे सगळं प्रिपरेशन वगैरे जे होतं ना, तर ते चालू होतं. आणि इथे म्हटलं चला थोडासा शॉर्ट घेऊयात. आणि इथं ना आम्ही पावभाजी घेतलेली होती. तर पावभाजीची टेस्ट तर तशी ओके ओके होती, म्हणजे नॉर्मल होती. आणि हे जे होतं ना, तर तो घोटाळा होता डोसाचा. तर याच्यामध्ये ना खूप सारं चीज वगैरे होतं. तर अभिजितला तर खूप आवडलं, कारण त्यांना चीज, बटर त्याचे जे पदार्थ आहेत ना, तर ते भरपूर आवडतात. पण मला ते काही एवढं आवडत नाही, त्यामुळे मी थोडंसंच खाल्लं. आणि ते बघू शकता किती सारी इथं गर्दी होती. तर अशाच प्रकारे ना इथले रील्स वगैरे येतात. खरं तर खूप छोटासा पार्ट आहे हा आणि तेच तेच पदार्थ मिळतात. डोसा, नंतर पावभाजी आणि सँडविच आणि पिझ्झा आणि त्यातलं एक मेन म्हणजेच ना हे. तर ह्या सगळ्यांच्या चक्करमध्ये ना आम्ही अटल ब्रिजला तर गेलोच नाही, कारण की भरपूर लेट होऊन गेलो होतं. तर बरं झालं गेलो नाही, कारण जाऊन पण आहे ना आम्हाला लगेच रिटर्न यावं लागलं असतं. त्यामुळे मग जाता जाता म्हटलं घरी जाताना थोडासा शॉर्ट घेतला, म्हटलं हा आहे अटल ब्रिज असं.
तर अशा प्रकारे ना आम्ही मस्त असं संध्याकाळी जाऊन पण छान असं एक्सप्लोअर केलं. तर म्हणजे खरं तर ना जामून शॉट तेवढा आवडला, बाकी पावभाजी आणि ते मला काय एवढं आवडलं नाही.
तर हाय, नमस्कार सर्वांना. तर नेक्स्ट डे मी हा व्हिडिओ शूट करते, कारण की काल आम्हाला खूप जास्त लेट झालं होतं. कारण की झालं असं की जाताना आपण मॅप काहीतरी वेगळेच रस्ते दाखवत होता आणि येताना पण तसंच झालं. त्याच्यामुळे एक 4-5 किलोमीटरचं अंतर आमचं <laughs> वाढलं आणि खूप जास्त लेट झालं त्यामुळे. तर आता नेक्स्ट डे शूट करते आणि आता ऑलमोस्ट संध्याकाळचे वाजले 4. तर बऱ्याच दिवसापासनं ना कुंड्या घेऊन ठेवलेल्या होत्या, पण कुंड्यांमध्ये टाकायला मातीच नाही आहे. तर माती घ्यायला जायचं आहे आणि त्याच्या आधी ना आमच्या स्कूटीवर एवढी घाण धूळ बसलेली होती, कारण की आम्ही ती यूज करत नाही त्याच्यामुळे. तर मग तिला धुण्यासाठी आम्ही <laughs> लिटरली लिफ्टमधून बकेट भरून पाणी घेऊन गेलो होतो आणि मग तिला छान अशी धुतली आणि त्यासोबतच अभिजितची गाडीसुद्धा धुवून टाकली. म्हटलं टाकून घ्या तुमच्या गाडीवर पण पाणी. तर चला तुम्हाला दाखवते की कशा प्रकारे गाड्या वगैरे धुतल्या आहेत. आणि पोते तर मी कधीपासनं काढून ठेवलेले होते, पण मुहूर्त काही निघत नव्हता. तर इथं मी असे कोपऱ्यामध्ये ठेवून दिलेले होते पोते. हे पोते मी घेतले आणि आता आम्ही जातो माती घ्यायला आणि तुम्हाला सुद्धा दाखवते. वा वा वा, इकडे पहा.
हे बाई गोटे.
ते गाळून निवडावी लागेल तिला, म्हणजे असं दगड काढून टाकावे लागतं मग.
नाही, दगड आहे.
तर आलोय आम्ही आता माती घ्यायला आणि लिटरली माती सुद्धा इथून विचारून घ्यावी लागली. म्हटलं अजून जापायचे वगैरे. तर चला आता घेते. अहो इथे काळी माती दिसत नाही जास्त, असंच माती इथे.
कोणती माती? पांढरी नाही.
चालेल, ती पण घेऊन घेऊ.
ते चालणार.
हे पाहिजे इथं. त्या गाड्या किती छान चकाकताय एकदम टकाटकमध्ये, एकदम मस्त अशा. <laughs> तर चला आता.